नमस्कार शेतकरी मित्रांनो, Rupali Suryawanshi या आमच्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. जे शेतकरी मित्र आमच्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी प्रथम चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करावा. आज आपण महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील कांदा बाजारभाव पाहणार आहोत. मुंबई येथे कांद्याला भाव मिळाला आहे 2400 ते 3100, सरासरी 2750. कोल्हापूर 1000 ते 3300, सरासरी 2200. सांगली 1000 ते 3100, सरासरी 2050. कामठी 3000 ते 4000, सरासरी 3500. येवला 850 ते 2841, सरासरी 2650. सातारा 2500 ते 3200, सरासरी 2800. लासलगाव 1052 ते 3001, सरासरी 2851. कळवण 900 ते 3150, सरासरी 2601. सटाणा 805 ते 2950, सरासरी 2750. असे होते महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव.